जिथे गाव तिथे आम्ही, gavakadachi Batmi. जिथे गाव तिथे आम्ही, gavakadachi Batmi.
संत गाडगेबाबा विद्यापीठात प्रचंड भ्रष्टाचार, विद्यापीठ प्रशासनाकडून नियमांची पायमल्ली, महामहीम राज्यपाल देतील का चौकशीचे आदेश? उपोषणकर्त्याला अमरावती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचा पाठिंबा. चला तर जाणून घेऊया उपोषणकर्त्याची प्रतिक्रिया.
उपोषणाला माझ्या भावाच्या अठरा दिवस, आजचा अठरावा दिवस आहे. विद्यापीठ प्रशासनानं जे कॅश कमिटी लावलेली आहे हेच नियमबाह्य असल्यामुळे तिथे प्राचार्यपद हे डॉक्टर शेंडे यांना देण्यात आले आणि हे सर्व जे घडून आलेलं आहे हे सर्व चुकीचं आहे. हे कॅश कमिटी जे लावलेली आहे विद्यापीठानं, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कसा, या समितीने कॅश कमिटी लावली आणि त्यानुसार त्यांना पूर्वलक्षी प्रभावाने लाभ देण्यात आला. हा जो लाभ पूर्वलक्षी प्रभावानं देण्यात आला, यांना दोन हजार वीसला ही कॅश कमिटी लागली आणि त्यांनी दोन हजार दहापासून पूर्वलक्षी प्रभावानं लाभ घेतलेला आहे. तरी आमची विद्यापीठ प्रशासनाकडून एवढंच म्हणणं आहे का या जे काही प्रकार घडलेला आहे याची निष्पक्ष अशी चौकशी करावी आणि दोषींवर जे काही शासनाची आर्थिक फसवणूक झालेली आहे त्यांच्यावर योग्य कारवाई करावी, एवढं प्रशासनाला म्हणून.
तुम्ही किती दिवसापासून उपोषणावर बसलेले आहे?
आम्ही एकवीस तार माझा भाऊ एकवीस मे दोन हजार पंचवीसपासून इथं संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या मुख्यद्वारासमोर उपोषणाला बसलेला आहे. आज आजचा अठरावा दिवस आहे.
तरी किती दिवस झाले आज?
हे जे काही आर्थिक फसवणूक झालेली आहे शासनाची करण्यात आली आहे, तरी दोषींवर कारवाई करण्यात यावी अशी आमची मागणी आहे.
मी लखन अरविंद मैगने, राहणार यवतमाळ, सावित्री ज्योतिराव समाज कार्य महाविद्यालय यवतमाळ.
हॅलो, विद्यापीठामध्ये विद्यापीठ विद्यापीठात
जो हा आर्थिक घोळ झालेला आहे, या घोळा प्रकर प्रकरणात विद्यापीठानं याच्यामध्ये एक चौकशी समिती गठीत करून त्याच्यातून एक योग्य मार्ग निवडून ज्या दोषींनी शासनाची आर्थिक लूट केली आहे त्यांच्यावर कार्यवाही करावी आणि मला न्याय मिळवून द्यावा, हीच माझी मागणी आहे.
हा झालं नाही, भाषा बोलणं झालं ना ते. त्याने क्लिप दिलं, क्लिप दिलं ना तुम्हाला पाठवतो ना. हा.